आजच्या शेतीसमोरील आव्हाने. आजची शेती पूर्वी कधी न पाहिलेल्या आव्हानांचा सामना करत आहे. बदलते हवामान, जमिनीत पोषक घटकांची घट आणि उपयुक्त सूक्ष्मजंतूंची संख्या कमी होणे यामुळे शेतकरी चिंताग्रस्त आहेत. बाजारात उपलब्ध रासायनिक खतांचे कण आकाराने मोठे असल्यामुळे झाडांना पूर्ण पोषण मिळत नाही. परिणामी पोषक घटकांच्या वापराची कार्यक्षमता कमी होते आणि जमिनीची सुपीकता हळूहळू घटते. जास्त प्रमाणात रासायनिक खते वापरल्यामुळे होणारे तोटे. जमिनीत पोषक संतुलन बिघडते, मुळे पोषक घटक योग्य प्रकारे शोषू शकत नाहीत. झाडांची वाढ मंदावते, उत्पन्न सतत कमी होत जाते. बायोफॅक्टरचे समाधान. या आव्हानांवर मात करण्यासाठी बायोफॅक्टरने त्यांच्या पेटेंट सूक्ष्मजंतूंवर आधारित एक क्रांतिकारी तंत्रज्ञान विकसित केले आहे. Microbe Metabolite Assisted Micro Size Particles, MAMSP. या तंत्रज्ञानात नॅनो टेक्नॉलॉजीचा वापर करून पोषक घटक नॅनो स्तरावर आणले जातात. यामुळे झाडांच्या मुळांना पोषण वेगाने आणि अधिक परिणामकारक पद्धतीने मिळते. पोषक घटक वाया न जाता थेट झाडांपर्यंत पोहोचतात. MAMSP टेक्नॉलॉजीचे फायदे. जास्त कार्यक्षमता, सामान्य खतांच्या तुलनेत 3 पट परिणामकारक. कमी वापर, कमी प्रमाणात सुद्धा उत्तम परिणाम, त्यामुळे खर्च कमी होतो. चांगली पोषण उपलब्धता, नॅनो स्तरांवरील कणांमुळे झाडांना पोषण सहज मिळते. शाश्वत शेती, अधिक पोषण कार्यक्षमतेमुळे रासायनिक खतांची गरज लक्षणीयरित्या कमी होते. निष्कर्ष. बायोफॅक्टरची MAMSP technology ही आधुनिक शेतीसाठी भक्कम पाया आहे, जी शेतकऱ्यांना कमी खर्चात जास्त उत्पन्न देते, जमिनीचे आरोग्य जपते आणि शेतीला शाश्वत बनवते.